महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
एक गाव एक शिवजयंती उत्सव सातपूर शहरामध्ये आयोजित करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस कार्यालयाचे शानदार उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून नियोजन करणे, कार्यक्रम ठरवणे तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, विश्वास नागरे, सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदू शेठ जाधव, दिनकर काडेकर, धीरज शेळके, पुखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरसे, मनोज तांबे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. शिवजन्मोत्सव समितीचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. प्रास्ताविक समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी केले, तर आभार समितीच्या कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी मानले.
संपन्न झाला. मी सर्वांचा आभार आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन झाले, तीन झाले, परंतु सातपूरची एकच एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याचा सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमची सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी आम अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा स कार्यक्रम हा एक श-, गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला पंधरा तारखेला कार्यक्रम आहे सातपूर गावामध्ये पोवाड्याचा, सोळा तारखेला एक सतराला शाळेतले मा नृत्याचा डान्स नृत्य आहे, अठरा तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, एकोणीस तारखेला पा शिवसह्याद्री हा एक महानाट्य एकशे दीडशे कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो.
एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटन उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सण उत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंतीचा शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे. पर परंपरा इथे जोपासली जाते, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि सोळा तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे सतराला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला महिलांनी उपस्थित उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा यावर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मी कार्य
यावेळी शिवजन्मोत्सव समिती कोर कमिटीचे सभासद नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, दिनकर वाकचौरे, प्रवीण नागरे, वृषाली सोनवणे, गीता जाधव, कांता शेवरे, अलका गायकवाड, इंदुबाई नागरे, फरीदा शेख, गीता जाधव, वैभव ढिकले, बाळा गवळी, ज्ञानेश्वर निगल, रवी देवरे, राजेश खताळे, किरण गायकर, देवा जाधव, किरण पाटोळे, गौरव जाधव, संजय राऊत, रवी देवरे, श्रावण शिंदे, नाना लोंढे, हिरामण रोकडे, गोकुळ नागरे, नरेश सोनवणे, इंद्रभान सांगळे, कल्पेश कांडेकर, बाळासाहेब जाधव, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, दीपक वाकचौरे, महेश आहेर, किरण डोके, बाळा आव्हाळे, संदीप सोनवणे, रोहित खेडकर, किरण डोके, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, संतोष पवार, विकास सोनवणे, राधाकिसन पंडित उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेश खताळे व श्री देवाभाऊ जाधव यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी मान्यवरांनी शिवजन्मोत्सवाबद्दल अधिक माहिती दिली.
शिवजन्मोत्सव समितीचं आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा सुरू झालेला आहे. दरवर्षी आपण अतिशय उत्साहात आणि खूप छान अशा कार्यक्रमांचं आयोजन करून इथे एक चांगला पायंडा आपण पाडलेला आहे. नाशिकमध्ये सातपूरचा शिवजन्मोत्सव समिती उत्सव हा एक वेगळा उत्सव असतो, हे आपल्याला आता सगळेजण सांगत असतात. ही गोष्टी थोडा बदल करून जर या वर्षी आपण सुरुवात केली सदस्य करण्याच्या, तर मला वाटतं एक चांगली सुरुवात होईल. आपण प्रत्येकजण तर सहभाग घेतच असतो, वर्गणी देत असतो, परंतु मेंबर झाल्यानंतर एक वेगळे तयार होतं की मी या शिवजन्मोत्सव समितीचा मेंबर आहे. त्यामुळे आपण ही एक सुरुवात करूया असं मला वाटतं. आणि आपण जी समिती आहोत, आपण सगळ्यांनी जर नाशिक रोडच्या समितीच्या मेंबरशी जर चर्चा केली तर आपल्याला एक वेगळे पण त्यांचं समजेल आणि त्या दृष्टीने आपल्यालाही पुढे काम करायला बरं पडेल. एवढंच या निमित्ताने सांगते सगळ्यांनी.
हा आमच्या राजांचा महोत्सव आहे आणि त्यासाठी सर्वांनी अशा गुन्हेगोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे. शिवजयंती हा संपन्न करण्यासाठी ज्या पद्धतीने आपल्याला जी जी अपेक्षा आहे, ज्या ज्या पद्धतीने आपला जयंती महोत्सव, काही ते कोणीतरी म्हटलं की एक शिवजयंती, तसं नाही, समिती म्हणून एक आहे. कारण छत्रपती शिवराय हा घराघरात इंगळे पाटील पोहोचलेला आहे, त्यामुळे घराघरात जयंती होणार आहे असं नाही काही. शिवजयंती घराघरात होईल, चौका चौकात होईल, मोहल्ल्या मोहल्ल्यात होईल, झालीच पाहिजे. परंतु हा सामुदायिक सार्वजनिक जयंती महोत्सव फक्त एक आणि एकच छत्रपती राजांच्या नावाने व्हावा आणि तेही जाणत्या राजावर व्हावा. ही छत्रपती शिवरायांची जयंती महोत्सव आहे. त्या महोत्सवाचं माध्यम आम्हाला आहे, त्या माध्यमातून आपण एकत्र राहा. तुम्हाला खूप खूप श्रेय देतो. जेव्हा जेव्हा काही अडचण वाटली तर ते नावाला जरी मी भीष्माचार्य तिकडं, परंतु तिकडं असेल मी राजकारणाचा.
शिवजन्मोत्सव समितीच्या या आठव्या वर्षाच्या उत्सवाच्या कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. गेले सात वर्ष आपण अत्यंत उत्साहाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्रित घेऊन शिवजयंती या ठिकाणी साजरी केली. सगळे मिळून अत्यंत उत्साहाने या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करू असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा अत्यंत दिमागदारपणे आपल्या या सातपूर विभागात साजरा होत असतो. या सोहळ्याचे अध्यक्ष ज्यांनी आतापर्यंत गेल्या आठ वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे चांगलं काम केलं आणि त्या कामाची पावती म्हणूनच या वर्षी त्यांना समितीनं एकमतानं अध्यक्षपदी त्यांची निवड केली, त्याबद्दल त्या अध्यक्षांचं सगळ्यांनी टाळी वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. जीवन रायतेंसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचबरोबर शिवजन्मोत्सव सोहळा हा बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा आहे. सर्व जाती धर्माला या ठिकाणी एक समतेचा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवताना जो दिला, त्याचंच अनुसरण करून या ठिकाणी आमच्या वहिनी दीक्षाताई दीपक लोंढे यांची कार्याध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर उर्वरित जी समिती आहे, प्रत्येक समाजातील एक घटक, कारण शिवजन्मोत्सव सोहळा हा फक्त आपण करून एक दिवस मिरवण्यापेक्षा समाजामध्ये एक चांगला संदेश दिला पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा जाती जाती एकत्र कशा येतील आणि या अखंड महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आपण जपण्यासाठी प्रयत्न कसे करू, हेच या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं असतं. आणि
दीक्षाताई लोंढे गेल्या आठ वर्षापासनं त्या सातपूर शहराची परंपरा राहिलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक त्या शिवजन्मोत्सवामध्ये सहभागी होतात आणि हा शिवरायांचा उत्सव मोठ्या दिमाखदारमध्ये या ठिकाणी सातपूर शहरामध्ये साजरा होतो. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ह्या उत्सवामध्ये सर्व आपण तन मन धनानं या उत्सवाला मदत करावी अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
म्हणून निवड झाली ते जीवनजी रायते आणि कार्याध्यक्ष म्हणून आमच्या दीक्षाताई लोंढे आणि सर्व समिती यांची मना यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर हा शिवजयंती उत्सव साजरा होत असताना छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महापुरुष असतील, यांची जयंती खरं घराघरात साजरी होतच असते आणि होणं गरजेचंच आहे. परंतु या ठिकाणी एक वेगळा पायंडा गेल्या आठ वर्षापासून सातपूर विभागातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र केला आणि एक एक चांगली मोठा उत्सव, नुसती जयंती नाही तर जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतो याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे.
हार्दिक स्वागत करतो आणि आलेल्या सर्व सर्व पाहुण्यांचे ना हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार पंचवीस जयंतीनिमित्त या ठिकाणी आज सर्व मान्यवरांच्या हस्ते जे स्टेजचं उद्घाटन झालं, कार्यक्रमाचे हो कार्यालयाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवनभाऊ रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे व सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो की खरोखर एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण सातपूरमध्ये करतो आणि तीन चार दिवसाचा कार्यक्रम असतो, खूप सुंदर देखणा कार्यक्रम या ठिकाणी आपण सादर करतो. तरी मी सर्वांना विनंती करतो की इथून पुढचे कार्यक्रम खूप चांगला होईल.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.